ज्या काळी जेव्हा आपले संतांनी कीर्तनाची परंपरा सुरुवात केली तेव्हा समाजात अंधश्रद्धा, दारिद्र्यता, अन्याय आणि मतभेद होते. तेव्हा कीर्तन हे आशेचे किरण बनून आले. समाजात सकारात्मकता आणली आणि नकारात्मकता दुरावली. कीर्तनामुळे समाजात एकोपा झाला. समाजाला जोडून धरण्याची ताकद म्हणजे कीर्तन. पण हल्लीकडे कीर्तनावरती राजकारणाची जेव्हा सावली पडायला लागली तेव्हा कीर्तनाचा मुख्य उद्देश बाजूला सारत चालला आहे. कुठेतरी आपली परंपरा खालवत चालली आहे. आपला महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी. ज्याला संतांची भूमी ओळखली जाते तिथेच आज राजकारण आपल्या कीर्तनावरती कीर्तनाचा आधार घेऊन राजकारण करत आहे, प्रचार करत आहे. राजकारणासाठी कीर्तन म्हणजे प्रचाराचं एक माध्यम झाला. कीर्तनातून प्रचार करा, कीर्तनातून मतं आकर्षित करा, कारण कीर्तनाला गर्दी जास्त असते. गर्दी असणारच, कारण की कीर्तनातून.